मनसे कार्यकर्त्यांनी कळवा येथे तोडफोड केली. सविस्तर सांगतो. राज्यात एकीकडे महापालिका निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. राजकीय पक्षांनी आपापली कंबर कसली आहे. पण आज ह्याच निवडणूक प्रक्रियेच्या सुरुवातीलाच एक मोठी आणि धक्कादायक घटना घडली आहे. निवडणूक आयोग ही लोकशाहीतील सर्वात पवित्र आणि महत्त्वाची संस्था मानली जाते. पण ह्याच निवडणूक आयोगाच्या कार्यालयात जर तोडफोड झाली तर, होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात. ठाण्यातील कळवा येथील निवडणूक आयोगाच्या कार्यालयात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या म्हणजेच मनसे कार्यकर्त्यांनी जोरदार राडा केला आहे. मतदार याद्यांमध्ये असलेला सावळा गोंधळ, बोगस नावे आणि अधिकाऱ्यांची उडवाउडवीची उत्तरे यामुळे संतापलेल्या मनसे सैनिकांनी आपला आक्रमक बाणा दाखवत कार्यालयात तोडफोड केली आहे. विशेष म्हणजे राज्य निवडणूक आयोग मुंबईसह राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकांची घोषणा करण्याच्या तयारीत असतानाच ही घटना घडल्याने प्रशासन हादरले आहे. नेमका काय आहे हा पूर्ण प्रकार, का भडकले मनसे कार्यकर्ते आणि याचा आगामी निवडणुकांवर काय परिणाम होऊ शकतो, पाहूया या सविस्तर रिपोर्टमध्ये. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या मतदार याद्या अंतिम करण्याचे काम सुरू आहे. मात्र या याद्यांमध्ये प्रचंड चुका असल्याचा आरोप करत मनसेचे कार्यकर्ते सकाळी 11 वाजता कळवा येथील निवडणूक आयोगाच्या विभागीय कार्यालयात धडकले. सुरुवातीला हे आंदोलन शांततापूर्ण होते. कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला, पुरावे सादर केले, पण जसा जसा वेळ जात होता तसा तसा कार्यकर्त्यांचा संयम सुटत चालला होता आणि अखेर दुपारी या संतापाचा उद्रेक झाला. घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी कार्यालयातील सामानाची आणि फर्निचरची तोडफोड केली. मनसेच्या भाषेत सांगायचे तर तिथे आज पुन्हा एकदा खळखळ खट्ट्याक पाहायला मिळाले. आता प्रश्न पडतो की कार्यकर्त्यांनी एवढे टोकाचे पाऊल का उचलले? त्यांच्या रागाचे मुख्य कारण आहे मतदार यादीतील कथित घोटाळा. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी प्रशासनासमोर काही धक्कादायक पुरावे मांडले होते. चला ते सविस्तर पाहूया. सर्वप्रथम दुबार नावे. एकाच व्यक्तीचे नाव यादीत 2-2, 3-3 वेळा आले आहे. यामुळे बोगस मतदानाचा मार्ग मोकळा होतो. त्यानंतर मृत व्यक्तींची नावे, जे लोक आज हयात नाहीत, ज्यांचा मृत्यू होऊन वर्षे लोटली आहे, त्यांची नावे आजही मतदार म्हणून यादीत झळकत आहे. त्यानंतर सर्वात धक्कादायक प्रकार भूताच्या इमारती. मनसेने उघडीस आणलेला सर्वात गंभीर प्रकार म्हणजे ज्या ठिकाणी प्रत्यक्षात सपाट जमीन आहे, जिथे कोणतीही इमारत उभी नाही, अशा मोकळ्या भूखंडावर इमारती असल्याचे दाखवून तिथे शेकडो मतदारांची नोंद करण्यात आली आहे. याचा सरळ अर्थ असा होतो की अस्तित्वात नसलेल्या पत्त्यांवर बोगस मतदार तयार करण्यात आले आहे. हा केवळ निष्काळजीपणा नसून हा सुनियोजित घोटाळा असल्याचा आरोप मनसेने केला आहे.
तुम्ही पाहिलं, आक्षेप किती गंभीर आहेत. लोकशाहीत एक एक मत महत्वाचे असते. तिथे जर हजारो बोगस नावे यादीत असतील तर निवडणुका निष्पक्ष कशा होणार, हा प्रश्न सामान्य नागरिकाला पडणे साहजिक आहे. पण या तोडफोडीला कारणीभूत ठरली ती अधिकाऱ्यांची भूमिका आणि तांत्रिक बिघाड. नेमकं काय घडलं त्या बंद खोलीत? सकाळी 11 वाजता जेव्हा कार्यकर्ते तिथे पोहोचले तेव्हा त्यांची अपेक्षा होती की अधिकारी त्यांच्या तक्रारी गांभीर्याने घेतील. त्यांनी विचारले की हे मृत मतदार यादीत का आहेत, या रिकाम्या जागेवर मतदार कसे राहतात? पण उपस्थित अधिकाऱ्यांकडून त्यांना जी उत्तरे मिळाली ती समाधानकारक नव्हती. अधिकाऱ्यांनी केवळ आम्ही बघतोय, काम चालू आहे, तुमचे प्रश्न सोडवले जातील अशी गोलमाल उत्तरे दिली. यालाच बोलगेवडेपणा असे म्हणतात, ज्यामुळे कार्यकर्ते अधिक चिडले. दुसरीकडे कार्यकर्त्यांनी जेव्हा पुरावे पडताळण्यासाठी निवडणूक आयोगाची अधिकृत वेबसाईट उघडण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती वेबसाईट ही चालत नव्हती. सर्व्हर डाऊन होता किंवा तांत्रिक बिघाड होता. एकीकडे अधिकाऱ्यांची टाळाटाळ आणि दुसरीकडे बंद पडलेली वेबसाईट, यामुळे कार्यकर्त्यांना वाटले की आपली फसवणूक होत आहे आणि यातूनच संतापाचा कडेलोट झाला. ही घटना अशा वेळी घडली आहे जी अतिशय संवेदनशील आहे. थोड्याच वेळात राज्य निवडणूक आयोगाची एक अत्यंत महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडणार आहे. या पत्रकार परिषदेत मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक यांसारख्या मोठ्या शहरांसह राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकांचा बिगुल वाजण्याची शक्यता आहे. निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वीच मतदार यादीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याने निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उभे राहिले आहे. जर मतदार याद्याच सदोष असतील तर होणाऱ्या निवडणुका निष्पक्ष कशा मानायच्या? हा प्रश्न आता केवळ मनसेचा उरला नसून तो आता सर्वसामान्य मतदारांचा झाला आहे. विरोधकांचे म्हणणे आहे की सत्ताधारी पक्षाला मदत करण्यासाठी अशा प्रकारे वॉर्ड रचना आणि मतदार याद्यांमध्ये फेरफार केली जात आहे. अर्थात यात किती सत्यता आहे हे चौकशी नंतरच कळेल, पण सध्या वातावरण पूर्णपणे तापलेले आहे. कळव्यातील या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. तोडफोड करणाऱ्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असू शकते. मात्र या घटनेने प्रशासनाच्या सुरक्षेतील त्रुटीही उघड केल्या आहेत. निवडणूक आयोगासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी जर इतक्या सहजपणे घुसून तोडफोड होऊ शकते तर निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था कशी राखली जाईल यावरही प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. मित्रांनो, या संपूर्ण घटनेचे विश्लेषण केल्यास दोन महत्त्वाचे मुद्दे समोर येतात. पहिला मुद्दा, हिंसाचार हा कोणत्याही समस्येवरचा उपाय असू शकत नाही. सरकारी कार्यालयात तोडफोड करणे कायद्याने गुन्हा आहे आणि त्याने समर्थन होऊ शकत नाही. लोकशाहीत निषेध नोंदवण्याचे इतरही मार्ग आहेत.
पण दुसरा आणि तितकाच महत्त्वाचा मुद्दा हा आहे की निवडणूक आयोगाची जबाबदारी जर मतदार याद्यांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात त्रुटी असतील, मेलेली माणसं जिवंत दिसत असतील आणि मोकळ्या मैदानावर मतदार राहत असतील, तर हा प्रकार लोकशाहीची चेष्टा करण्यासारखा आहे. अधिकाऱ्यांनी वेळीच या तक्रारीची दखल घेऊन पारदर्शक उत्तर दिले असते तर कदाचित हा उद्रेक टाळला असता. ही तोडफोड केवळ फर्निचरची नसून ती व्यवस्थेवरील उडालेल्या विश्वासार्हतेची तोडफोड आहे असे म्हणले तरी वावणे ठरणार नाही. आता सर्वांचे लक्ष लागले आहे ते निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेकडे. आयोग या घटनेतील दखल घेणार का? याद्या दुरुस्त करण्यासाठी काही विशेष मोहीम राबवणार का? आणि सर्वात महत्त्वाचे, महापालिका निवडणुकांच्या तारखा जाहीर होणार का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.